प्रशांत रुपनेर कानोर फायनलला प्रवेश का? प्रशांत रुपनर. चला 79च्या 79 या बाजूला चला. नवनाथ चौरे डोंगरगाल लाल काशम पहिला पुकार. ओम साकोरे केंदूर. ओम साकोरे निळा काशम पहिला पुकार.
व्हाईस चेअरमन काळूरामजी पऱ्हाड आपण या ठिकाणी उपस्थित झालात,
करण गव्हाणे इकडे 74 इकडे.
मनपूर्वक स्वागत.
रोहन पवार, रोहन पवार कोण आहे? रोहन पवार. हा
गणेश चौरे चला उजव्या बाजूला.
नवनाथ चौरे थांबा. 79 कुठे? थांबा. 74 कुठे? कोण 74? 74 या बाजूला थांबा. कुठली कुस्ती सुरू केली? हा 79 घ्या तिकडं. नवनाथ चौरे, ओम साकोरे या आतमध्ये. नवनाथ चौरे. हा ओमकार थांबा तुम्ही, नंतर आहे पुढे. हा थांबा, बरोबर आहे. हे 74 झाले, झालं ओके.
शिरूर मल्लसम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं पंडित अप्पा पऱ्हाड आपण उपस्थित झालात, मनपूर्वक स्वागत. मनपूर्वक स्वागत. मनपूर्वक स्वागत.
सागर बाउट नंबर 169 आहे.
महादेव मारुती साकोरे तालुका मास्तर. वा, ज्येष्ठ मार्गदर्शक केंदूरचे ज्येष्ठ मार्गदर्शक सुपुत्र महादेव मारुती साकोरे पाटील, तालुका मास्तर, आपल्या दोन्ही नातवांच्या समवेत, दोन्ही नातवांना एक तालमीत आहे पुण्याला आणि एक इंजिनियर आहे महादेवराव साकोरे पाटील, बरोबर का? वा, हो. बापू डमाळ. हा, पप्पू नायकवडी प्रसिद्धी प्रमुख, शिरूर तालुका कुस्तीगीर संघ, संपूर्ण महाराष्ट्रभर शिरूर तालुका कुस्तीगीर संघाची प्रसिद्धी करतायत. वा भाऊ, महेशला जरा माईक देत जा थोडा, चांगला बोलतो. काल तयार करायची पुढची पिढी आपल्याला, आणि तो होणार नक्की. आवाज खणखणीत आहे. हा, नाही तर माझ्याजवळ यायचं महेश, या इकडं माझ्याजवळ. आपण आता हे चालवायचं आपण.
का तर एकच राहील.
ए तिथली बिनकामाची बाहेर रे बारकानली. ए बारकाने लाल कपडेवाल्यांनो चला बाहेर. ते सांगायला सांगायला तुमच्या काळात नव्हतं सांगाय कुणी, आता आले आहात. बाबा इकडे या, तुमच्या kusti लावायची इकडे या. नाही नाही आता या तर काय नाही काय नाही काय होत नाही. एवढं तोंड चालत आणि पायाला काय आलंय तेव्हा?
काय नाही काय नाही, डिफेन्स करून खेळ, काहीच अडचण नाही, मापत खेळ.
9-4 आहे का बे? अटॅक मार की का बे?
सेम चल, सेम. हा एक जाऊ दे, सेम धरून चल. काय करण्या
वर वर कुस्ती कर. चापडा निकाल ना.
काहीच करू नको, 20 सेकंद.
शिरूर का रोहन पवार.
पुढले पहिल्यांदा वर येऊन थांबा. चला,
रोहन पवार विजय.
यानंतरची कुस्ती लावण्यासाठी ज्येष्ठ मार्गदर्शक आणि ज्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये या शिरूर तालुक्यात नव्हे जिल्ह्यात अतिशय जोमानं काम केले ते आदरणीय साकोरे गुरुजी आपणास विनंती आहे कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात यायचंय. त्याचबरोबर जांजे पाहुणे आबासाहेब धुमाळ गुरुजी यांना विनंती आहे की आपण कुस्ती लावण्यासाठी तिन्ही मान्यवरांनी आखाड्यात यायचंय.
तिकडं कोण जिंकलं? संपलेल्या कुस्तीत ओम साकोरे का केंदूरचा पैलवान का? वा,
टाळ्या वाजवा तेंदुरकर, टाळ्या. दोन पैलवान फायनल आले तुमचे.
एक मुलगी आणि पैलवान मुलगा.
चला कुस्ती.